यावर्षी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी व पूर परिस्थिती उद्भवलेली आहे. यामुळं राज्य सरकारने अतिवृष्टीची अनुदानाची जी घोषणा केलेली आहे ती दिवाळीपूर्वी मदत शेतकरी बांधवांना मिळेल अशी आशा होती, परंतु अद्याप तसं घडलेलं नाही. बरेच असे शेतकरी बांधव आहेत की त्यांना अनुदानाचा कायम प्रतीक्षा लागलेली आहे. आता पंधरा नोव्हेंबर उजळत आलेला आहे, तरी अद्यापही त्यांच्या खात्या बँक खात्यामध्ये अनुदान जमा झाले नाही. आणि हे मित्रांनो, आजचं जे अपडेट आहे दैनिक लोकाशांनी प्रसिद्ध केलेलं अपडेट आहे, साडेचारशे कोटीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेलं आहे आणि आतापर्यंत पाच लाखाहून अधिक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेली आहे. जर मित्रांनो आपल्याला जर आपल्या खात्यामध्ये जर अनुदान जमा झालेलं नसेल तर आपली के वाय सी पेंडिंग आहे का किंवा फार्मर I D आपला उपलब्ध आहे का याची माहिती घ्या. जर के वाय सी पेंडिंग असेल तर के वाय सी करून घ्या. के वाय सी केल्यानंतरच आपल्या खात्यात हे जे अतिवृष्टी अनुदान आहे दोन हजार पंचवीसचं ते निश्चितपणे जमा होईल अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेऊया. वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, या ठिकाणी दैनिक लोकाशा लिहितात की साडेचारशे कोटीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग आणि नुकसानग्रस्तांना गतिमान मदत. आतापर्यंत पाच लाखाहून अधिक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण माहे ऑक्टोबर अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे जिल्ह्यातील आठ लाख सहा हजार शेतकऱ्यांचे सुमारे सात लाख तेरा हजार हेक्टर क्षेत्र पावसाने बाधित झालेले होते. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांपैकी आतापर्यंत पाच लाखाहून अधिक शेतकऱ्यांना मदत नुकसान भरपाई मिळाली असून चारशे पंचेचाळीस कोटी रुपयापेक्षा अधिक रक्कम वितरित करण्यात आली आहे. उर्वरित शेतकऱ्यांना भरपाई देण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून गतिमान प्रक्रिया करण्यात येत आहे. जिल्ह्यात ऑक्टोबर महिन्यात अतिवृष्टी व पूर झाल्याने शेतीपिके, पशुधन, घरासह जमिनी खरडून वाहून गेलेले आहे. यात शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलेले आहे. अतिवृष्टी व पुराने जिल्ह्यात एक हजार एक पेक्षाही अधिक जनावरांचे प्राण गेले आहेत. तेराशे तेरा घरांचे किंवा पडझड झालेली आहे. तसंच आरोग्य, पाणी पुरवठा, अंगणवाडी, ग्राम पातळीवर पायाभूत सुविधा सर्वांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. द दरम्यान जिल्ह्यातील आठ लाख सहा हजार शेतकऱ्यांचे सुमारे सात लाख तेरा हजार हेक्टर क्षेत्र बाधित झालेले असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यापैकी आतापर्यंत पाच लाखाहून अधिक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली. आतापर्यंत चारशे पंचेचाळीस कोटी रुपयापेक्षा अधिक रक्कम नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यात आलेली आहे. तर ज्या ज्या शेतकरी बांधवांना अजून रक्कम मिळाली नाही त्यांच्यासाठी ई के वाय सी करून घेण्याचे आवाहनसुद्धा करण्यात आले. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना थेट शासन स्तरावरून मदत केली जात आहे. जिल्हा प्रशासनाने शासनाच्या संकेतस्थळावर शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड केल्यानंतर आधार लिंक असलेल्या बँक खात्यात अनुदान वर्ग केले जाते. आधार लिंक नसल्यास अनुदान मिळत नाही. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली नाही अशा शेतकऱ्यांना तात्काळ करून घेण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाने केलेले. तर मित्रांनो, छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.